अमरावती शहरातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या तारखेडा शहरी आरोग्य केंद्र तसंच पठाण चौक येथील शहरी आरोग्य केंद्राला सचिन कलंत्री, आयुक्त महानगरपालिका व आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी अचानक भेट दिली. तेथील सर्व आरोग्यासाठी लागणाऱ्या औषधी, रुग्णांवर होणाऱ्या तपासण्या, दवाखान्याची उघडण्याची वेळ, रोज दैनंदिन होणाऱ्या रुग्णांची संख्या, त्यामध्ये बालकांची संख्या, महिलांची संख्या व पुरुष वयस्कर यांची संख्या किती हे जाणून घेतले.
अमरावती शहरातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या तारखेडा शहरी आरोग्य केंद्र तसेच पठाण चौक येथील शहरी आरोग्य केंद्राला मनपा आयुक्त सचिन कलंत्रे व आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी अचानक भेट दिली. वैद्यकीय अधिकारी यांना वेळोवेळी येणाऱ्या अडीअडचणी व कर्मचारी यांना विचारपूस केली. तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांना कडक निर्देश दिलेत. आपल्या परिसरातील माता व बालक यांच्यावर माता व बाल आरोग्य कार्यक्रमांतर्गत त्यांची वेळोवेळी तपासण्या झाल्या पाहिजेत. तसेच शहरात साथ रोग पसरू नये यासाठी कडक सर्वे करून तापाचे रुग्ण दिसल्यास त्यांना रक्ताची तपासणी करून तात्काळ निदान करावे असे निर्देश आरोग्य सेवक, आशा वर्कर यांनी दिलेत. तसेच पठाण चौक येथे गप्पी मासे उत्पादन केंद्राला भेट देऊन गप्पी माशांची पाहणी केली व हे गप्पी मासे स्वच्छ साठलेल्या पाणीमध्ये असेल तिथे आरोग्य सेवकाच्या माध्यमातून टाकावे असे आदेश देण्यात आले. सर्व डॉक्टरांचे, आरोग्य सेवक यांचे व आशा वर्कर तसेच तेथील रजिस्टर, हजेरी, बायोमेट्रिक, दैनिक कामांचे रजिस्टर, नोंदवही तपासल्या गेले. सर्व आरोग्य यंत्रणा सज्ज व सुसज्ज व साथ रोग निर्मूलनसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी तयार आहे. यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे व साथ रोग अधिकारी Dr Rupesh Khadse तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांचे कौतुक केलेत. या आरोग्य केंद्रात स्त्री वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निगार खान, साथ रोग अधिकारी Dr Rupesh Khadse, आरोग्य सेवक बर्डे व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.